अज्ञात वाहनानं मोटरसायकल स्वाराला ठोकरल्यानं झालेल्या अपघातात कागल शहरातील 38 वर्षीय रियाज इस्माईल नाईकवाडे हा तरुण गंभीर जखमी झाला होता. त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर कागल विकासवाडी दरम्यान असलेल्या ब्लूमिंग बर्ड स्कूल समोर सोमवारी रात्री 11 वाजता ही दुर्घटना घडली.
मूळचा निपाणी तालुक्यातील कोगनोळी इथला रियाज इस्माईल नाईकवाडे हा 38 वर्षीय तरुण कुटुंबासह कागल शहरातील संत रोहिदास चौकात 15 वर्षापासून राहत होता. रियाजचं शहरात शूजचं दुकान आहे. सोमवारी कामानिमित्त तो दुचाकीवरून Kolhapur ला गेला होता. रात्री तो कागलला परत येत असताना कागल विकासवाडी दरम्यान असलेल्या ब्लोमिंग बर्ड स्कूलसमोर अज्ञात वाहनानं रियाजच्या मोटरसायकलीला ठोकरलं. रात्री 11 वाजता ही घटना घडली. जखमी अवस्थेत रियाजला उपचारासाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे.